नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. विधानसभा अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सरसकट कर्जमाफीची घोषणा करण्यात आली आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी याबाबत घोषणा केली आहे. मित्रांनो, तुम्ही येथे बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017मध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी रुपये इतक्या कर्जमाफीचा लाभ मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या या 6.56 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा आज मी इथे करतो आहेत, अशी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी माहिती दिली. त्यामुळे मित्रांनो, जे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले आहे अशा शेतकऱ्यांना आता सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.